गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
अट्टल मोटरसायकल चोरट्यास अटक, 12 मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड, 6 लाख रुपयांच्या गाड्या जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात वाहन चोरीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईत अट्टल चोरटा अजय बाळासो पटकारे, वय वर्ष 41, राहणार कोल्हापूर याला अटक करण्यात आली आहे. या कारवाईत 6 लाख रुपये किमतीच्या 12 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने CCTV footage व तांत्रिक माहितीच्या आधारे तपास केला. पोलीस अंमलदार लखन पाटील व सागर माने यांना आरोपीबाबत माहिती मिळाल्यावर बेळंकी, तालुका मिरज येथे छापा टाकून आरोपीला हिरो इग्नायटर मोटरसायकलसह अटक करण्यात आली. चौकशीत आरोपीने कोल्हापूर व सांगली जिल्ह्यात 12 मोटरसायकल चोरीची कबुली दिली. त्याच्याकडून जप्त करण्यात आलेल्या मोटरसायकलमध्ये Hero Igniter, Hero Honda Passion Plus, Honda Activa, TVS motorcycle आदींचा समावेश आहे. अजय पटकारे हा सराईत गुन्हेगार असून यापूर्वी त्याच्यावर कोल्हापूर व सांगली जिल्ह्यात 27 गुन्हे नोंद आहेत. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव आणि त्यांच्या पथकाने केली.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.